अमरावती-नागपूर महामार्गावर राहाटगाव येथे वसलेले श्री सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थान नाही, तर श्रद्धा आणि इतिहासाचा एक संगम आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराची गाथा आणि येथे होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती जाणून घेऊया.
अमरावतीपासून जवळच असलेल्या राहाटगाव येथील हे प्राचीन सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर 1930 मध्ये धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयात नोंदणीकृत झाले. तेव्हापासून अनेक मान्यवरांनी या मंदिराच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. माजी खासदार अनंत गुढे आणि स्थानिक विश्वस्त मंडळांच्या अथक प्रयत्नांमुळे या मंदिराचा सर्वांगीण विकास झाला आहे. येथील सर्वात मोठा क्षण म्हणजे जगद्गुरू शंकराचार्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या प्राणप्रतिष्ठा महोत्सव. श्रावण महिन्यात या मंदिराची शोभा काही औरच असते. श्रावण सोमवारला येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी श्रावण महिन्यात येथे श्रावण मास महोत्सव आयोजित केला जातो, ज्यात प्रत्येक सोमवारी भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप केले जाते. याशिवाय येथे भागवत कथेचे सुंदर आयोजन केले जाते.
मंदिर याची स्थापना कशी झाली, ही कल्पना कशी साकार झाली की इथं अम्मानगरीमध्ये नागपूर मार्गावर आज श्रावण मासाचा इतका उत्सव आणि भव्य दिव्य असं वातावरण तयार झालं आहे महादेवांच्या कृपेने, काय म्हणणं?
नाही, कसं आहे की ही शंकर मंदिर संस्थान रजिस्टर नंबर A24 हे 1930 मध्ये स्थापन झाले. तेव्हा या ठिकाणी एक लहानसं मंदिर होतं आणि त्या ठिकाणी सिद्धेश्वर भगवान त्या ठिकाणी विराजमान होते. काही दिवसांनी लोकांना प्रभू रामचंद्राची मूर्ती बसवली, काही लोकांना हनुमानाची मूर्ती बसवली आणि मंदिर होतं. परंतु या रस्त्याचा विकास झाला आणि हा रस्ता मोठा होत गेला, त्या तसं तसं मंदिर तुटत गेलं किंवा मंदिर रस्त्यामध्ये आलं. आणि विकासाला विरोध करू नये, विकासाला विरोध करू नये हा निर्णय आम्ही घेतला. आणि ही जागा 1930मध्ये एका दानदात्यानं दानात दिली होती. ती मंदिर आमच्या, ती जागा आमच्याजवळ होती आणि त्यामुळे परमेश्वराच्या कृपेनं आम्ही हा निर्णय घेतला. सगळ्या ट्रस्टीनं, नंतर आता 10 ट्रस्टी झाले की ही सिद्धेश्वराची मूर्ती या ठिकाणी हलवायची. परंतु सगळे भक्त म्हणत होते का नाही, ही मूर्ती निघालच नाही, ही खूप खोल आहे, निघालच नाही. पण आम्ही मोठमोठे महाराज आणि जंगम आणून याची पूजा केली आणि गाईला बांधून, आम्ही मूर्ती काढली नाही, गाईला बांधून महादेवाच्या पिंडीला बांधली, तेव्हा अशी मूर्ती आपोआप वर आली. आम्ही खूप खुश झालो. माझी खासदारकी संपल्यानंतर मी या मंदिराच्या कामामध्ये लागलो. हे सगळं व्यापून गेलं होतं. काही बिहारचे महाराज, उत्तर प्रदेशचे आणि इथं अमरावती शहरातले काही लोक, कोणी गांजा पिऊन राहिलं, कोणी काही पिऊन राहिलं, त्या सगळ्यांना हळूहळू दूर करून हा परिसर स्वच्छ करून परमेश्वराच्या कृपेनं, सिद्धेश्वराच्या कृपेनं हे मंदिर तयार झालं. आम्ही निमित्त मात्र आहोत.
परंतु त्यानं सांगत गेला आणि आम्ही करत गेलो आणि आमचे सगळे ट्रस्टी आम्हाला ते सुचलं आणि हे मंदिर उदयास आलं, तयार आलं.
भविष्यात याचा विकासासाठी किंवा अजून काय आपलं
आणि अतिशय पावन देवस्थान आहे, अतिशय पावन. अनेक लोकांना सिद्धेश्वराचा चमत्कार झाला आहे आणि आताही जी प्रचंड गर्दी पाहता या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एवढं मोठं मंदिर झालं नाही, इतकं मोठं मंदिर हे त्यांच्या कृपेनं सिद्धेश्वराच्या. आणि म्हणून मी एवढीच विनंती करणार आहे ओम नमः शिवाय म्हणून की महाराष्ट्रातल्या लोकांना या ठिकाणी दर्शनाला यावं. म्हणजे या सिद्धेश्वराची पावनता किती आहे हे प्रत्येकाला कळेल. त्याची श्रद्धा आणि भक्ती यातूनच हा सिद्धेश्वर पावणार आहे.
या मंदिराचा विकास उज्जैनच्या महाकाल मंदिराच्या धर्तीवर होत आहे, ज्यामुळे येत्या काळात हे मंदिर एक मोठे श्रद्धास्थान म्हणून उदयास येईल. प्रत्येक सोमवारी येथे होणारी भाविकांची गर्दी हे सिद्ध करते श्री सिद्धेश्वर महादेव हे खऱ्या अर्थाने जागृत देवस्थान आहे.
महादेव मंदिरामध्ये श्रावण मासचा हा उत्सव कशा प्रकारे सुरू आहे, काय काय इथे आयोजन केलेले आहे?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्रैलोक्य संपदा लेख्य समुल्लेखन व्यक्तहे सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. प्रति यावर्षीच नवीन 2025 मध्ये भगवान सिद्धेश्वराची जीर्णोद्धार या ठिकाणी श्रीमद जगद्गुरू उज्जैनी जगद्गुरू महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यामध्ये तसेच आमचे साखरखेरड्याचे मठाधिपती सद्गुरू सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज गुरुमाऊलींच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी स्थापना झालेली आहे.
ते कुठं आहे? तुम्हाला बोलायचं
आणि या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपण नित्य शिवदर्शन, शिवध्यान, शिवजप साधना अशा विविध प्रकारचं आपण अनुष्ठान प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आपण आता करणार आहोत.
काय म्हणजे पौर्णिमा दिवशी
आणि चालू असलेली ही परंपरा भगवान शंकराची उपासनेचा, साधनेचा असा हा पवित्र मास म्हणजे श्रावण मास आहे. आणि या ठिकाणी दररोज शिवभक्तांची गर्दी वाढत आहे. आणि भगवान सिद्धेश्वरांच्या चरणी एवढीच मी प्रार्थना करतो की येणाऱ्या सर्व भक्तांचं कल्याण व्हावं. ओम नमः.
हे सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक प्रेरणास्थान बनले आहे. स्थानिक लोकांच्या आणि विश्वस्त मंडळाच्या प्रयत्नांमुळे या मंदिराची भव्यता वाढत आहे. अमरावती जिल्ह्यासाठी हे मंदिर एक नवीन ओळख निर्माण करीत आहे.